नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढत असून या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी, काही भागात मध्यम, काही भागात जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टीपासून ते मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागापर्यंत तीव्र कमी दाबाचे क्षेत्र विस्तारलेले असून या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत काही भागात जबरदस्त पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर आज तारीख 15 जुलै 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये जबरदस्त तुफान पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताचा पूर्व परिसर विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी राहील. सर्वच भागात नाही, जबरदस्त पावसाची शक्यताही. रामगुंडम, विशाखापट्टणम, कांतमल आसपासचा परिसर या भागात तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर राहील. राऊरकेला, कांतामल आसपासचा परिसर हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशिंग या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, कानाकोंबी, बिचोलियम, अंजेनियम, वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टोरॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को the Gama इकडे मध्यम स्वरूपात राहील. मपसा, पारसेम, वेंगुर्ला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, कासल, महापन, मालवण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड हे तुफान पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तसेच राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आसपासच्या बहुतांश ठिकाणी असणार आहे. तसेच सायंकाळनंतर सातारा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कमी पावसाची शक्यता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस या भागात हलका मध्यम राहील. मेढा, कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वसटपोट, सागदेव, सरवाड तसेच किनारपट्टीचा परिसर, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जिटे, लवासा, टाला, इंदापूर, लोहा, कलसीत, पाचपंढरी या भागातही तुफान पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस असणार आहे. रायगड जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, पालघरचा बहुतांश परिसर, घाटमाथ्याचा परिसर, नाशिकचाही परिसर या भागात सायंकाळपासून हलक्या मध्यम पावसाचा जोर असणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा जिल्ह्याचा काही परिसर, कोल्हापूर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुण्याच्याही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याकडे सायंकाळपासून मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होईल. जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र सायंकाळपासून जोरदार पावसाचा अंदाज. चोपडा, काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोवरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडगाव, पाचोरा, पाहूर, अनवा, अजंठा तसेच साईगव्हाण, पिशोर, सिल्लोड आणि कन्नड, हतनूर, फुलंब्री या भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तर वैजापूर, गंगापूर, ममदापूर, तालवड, कुसुमाडी, मनमाड आणि नाशिकचा काही परिसर, चांदवड, सौदाने या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, सनसी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूट पाचूट, जालना, बदनापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सम्राटनगर, देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पश्चिम भागामध्ये सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
तसे मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती मध्यम हलका राहील. अमरावती, वर्धा, यवतमाळ इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर हलका पाऊस राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. धुळे, जळगाव आणि नाशिकचा उत्तर परिसर या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, अहिल्यानगरचा उत्तर परिसर, श्रीरामपूर, तालुकाबन, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, वैजापूर, गंगापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिकचा परिसर मंजूर, निमगाव, सिन्नर, नागपूर, ओझर तसेच लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. मनमाड, नांदगाव, मालगाव तसेच मालेगाव, कळवण, ओझर, वणी, डोटांबे, चांदवड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. धुळे जिल्ह्यातील जबरदस्त पावसाचा अंदाज कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड या भागात राहील आणि उत्तर भागामध्ये जापोरे, घोडी, इसाले, सत्रेसेन, जालोड, काडोरे या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, एरंडळ, परोळा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. भडगाव, पाचोरा इकडे अतिवृष्टीची शक्यता असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील बघायला मिळू शकतो. मेहुंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी हलका मध्यम राहील. तर वाशिम जिल्ह्यात आणि बुलढाणा जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल या भागात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा डोणगाव, मेहकर, खुदनापूर, घाटबोरी या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, वर्धा, यवतमाळ या भागातील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज नाशिकच्या पश्चिम आणि दक्षिण भागात राहील. मात्र उत्तरेकडे मध्यरात्रीच्या दरम्यानही जोर जास्त बघायला मिळणार आहे. जसे मालगाव, मालेगाव, सौदाने आणि सटाणा, औटी, ताहाराबाद, निमशोडी, चिंचली या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे काही ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. साक्री, बेहाड, चिंचखेड आणि नवापूर, अंमली, कोकसाने, पिंपळणे, चोरवड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दोंडाईचा, रनाला, खरपाली, शहादा, असोल, खिटिया, मालगाव, चिचोड, अक्कलकुवा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच धुळे जिल्ह्यात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस असणार आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिथाड, मंगरुळपीर, कडसनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील, हलक्या पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाची शक्यताही खामगाव, शेवगाव, बाळापूर या भागात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, तेल्हारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, मूर्तिजापूर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस हा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. अमरावती जिल्ह्यात मूर्तिजापूर, दर्यापूर, बडनेरा, अमरावती मुसळधार पावसाचा अंदाज या भागात असून बाकी भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, ढारवा, रुई, जवई, अरणी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढेल तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आणि रायगड जिल्ह्याच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. मुंबई, पालघरच्याही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम राहील आणि अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नाशिकचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये मात्र पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान भयानक पावसाचा जोर पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून नांदेड भागाला आणि परभणी जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम आणि परभणी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला बसमतपूर्णा, भोकर, उमरखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली ऑनलाईन मध्यम स्वरूपात राहील. तसे वाशिम जिल्ह्यात हलका मध्यम राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ मध्यम हलका पाऊस हा पहाटेच्या दरम्यान राहील. नागपूर, भंडारा आणि गडचिरोली, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. चंद्रपूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.